अलीकडेच भारती सिंह आणि हर्ष लिंबाचिया यांच्या शोमध्ये अंकिता व विकी सहभागी झाले होते. या कार्यक्रमात दोघांनी त्यांच्या नात्याबद्दल व लग्नाबद्दल अनेक खुलासे केले आहेत. एवढंच नाही तर सुरुवातीला विकीला माझ्याशी लग्न करायचे नव्हते असा खुलासाही अंकिताने केला आहे. अंकिता म्हणाली, विकीने मला सांगितले होते की माझ्याशी लग्न करू शकत नाही, कारण आमच्या दोघांची जीवनशैली खूप वेगळी होती. त्यामुळे त्याला माझ्याबरोबर लग्न करायचे नव्हते. विकी बिलासपूरला राहतो, त्यामुळे त्याला बिलासपूरमध्ये राहणाऱ्या मुलीशी लग्न करायचे होते. विकीनेही अंकिताबरोबरच्या नात्याबाबत खुलासा केला. तो म्हणाला, अंकिताने मला कधीच बोलण्याची संधी दिली नाही, त्यामुळे मी माझ्या भावना व्यक्त करू शकलो नाही. मला असे वाटते की प्रत्येक गोष्टीची योग्य वेळ असते. त्यावेळी अंकिता अशा स्थितीत होती जिथे तिला लग्न करण्याची इच्छा होती. अभिनेता सुशांत सिंह राजपूतबरोबर ब्रेकअप झाल्यानंतर अंकिता एकटी पडली होती. विकी व अंकिता अगोदरपासून मित्रमैत्रीण होते. सुशांतच्या निधनानंतर अंकिता व विकीमधील बोलणं वाढले. हळूहळू ते एकमेकांच्या प्रेमात पडले. 14 डिसेंबर 2021 रोजी दोघांनी लग्नगाठ बांधली. अंकिता व विकीच्या लग्नाचे फोटो व व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते.